नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता आम्ही सकाळच्या वाजले 10. आता मी घरातलं उरकून सगळंच आता आम्ही चाललो शेतात कामाला. आम्ही कांदे भरणार आहे. तुम्ही पाहू शकता कांद्यासाठी घमेली आहेत, पाण्याची बॉटल, डबा. तुम्ही कोयता पाहिलंच असेल, कोयता करणं आराम फोडायला लागते. हे पहा, दिवसभराचं काम करून आता इथे एक गावात होते फोडायला आलो. तुम्ही पाहू शकता कसं सरमाड वगैरे काढावं लागतं, काही भरतात, काही सरमाड वगैरे काढतात, तसं भरतं कांदे. लय बेकार जीवन आहे. हे पहा, इकडे गाडी भरून उभी राहिली एक, इकडे एक टोळी भरते आहे कांदे आमच्याच गावातली. ही माझी गाडी मी स्वतः चालवते. एवढे माझ्याकडे महिला आहेत कामासाठी. तुम्ही पाहू शकताय आता संध्याकाळचे 5:30 वाजले. हे पहा कसलं वादळ आलेलं आहे तिकडून जबर. आम्ही आता घरी निघालो. हे बघा कांद्याच्या गाड्या माझ्यामोर चालू आहेत. आता आम्ही घरी निघालो. Bye bye.